मला वाटतं की शिवसेनेच्या माध्यमातून 2019 साली भारतीय जनता पार्टीच्या बरोबर निवडणूक लढवली गेलेली होती आणि महायुतीला या महाराष्ट्रातल्या लोकांनी 2019ला कौल दिलेला होता. दुर्दैव असं की उद्धव ठाकरे यांनी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या पाठीत, माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि त्यामुळे महायुतीला जनतेनं कौल देऊन देखील 2019 साली सत्तेमध्ये महायुती बसली नाही. या उलट महाविकास आघाडी निर्माण करण्यात आली, पण त्याच्यासाठी इतका विलंब झाला की मधल्या कालावधीमध्ये राष्ट्रपती राजवट लागलेली होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी शपथ कधी घेतली? 28 नोव्हेंबरला शपथ घेतली. आता तिथून पुढची 5 वर्ष मोजा ना. आज जे उद्धव ठाकरे यांचे सगळे बगल बच्चे सांगतायत की निवडणूक लांबवली कारण महायुती निवडणुकीला घाबरते, महायुती निवडणुकीला घाबरत नाही. ज्या जनतेची दिशाभूल करून तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये मतं मागितलेली आहेत, त्या जनतेला आता कळून चुकलंय की आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि त्यामुळे ती जनता तुम्हाला कौल देणार नाहीच. पण महायुती प्रचंड ताकदीने निवडून येणार आहे. पण 5 वर्ष तर पूर्ण होऊ द्या, काय इतक्यात घाई लागलेली आहे? 2.5 वर्ष या सर्वसामान्य जनतेचा विश्वासघात करून तुम्ही सत्ता स्थापन केलीत, पण या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही देऊ शकलेले नाहीत. ते महायुतीचं सरकार देत आहे, ताकदीने देत आहे. 5 वर्ष पूर्ण होऊ द्या, निश्चितपणाने निवडणूक होईल आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला या महायुतीवरतीच विश्वास आहे, हे पुन्हा एकदा ही जनता दाखवून देणार आहे. खर तर महायुती ताकदीनं काम करते. मावळ मतदारसंघाची उमेदवारी शिवसेनेने लढवली तेव्हाही काम केलंय. विधानसभा असू द्या, महापालिका असू द्या, या सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, प्रत्येक ठिकाणी आम्ही एकत्रित काम करून महायुतीच्या माध्यमातून या जनतेची सेवा करण्याच्यासाठी, त्यांना अपेक्षित विकास घडवून आणण्यासाठी आम्ही सातत्यानं काम करत राहणार आहोत. रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या सर्व निवडणुका आम्ही ताकदीनं लढणार आहोत.